तर गाईज, जय जोहार, जय आदिवासी गाईज. तर खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर गाईज, आता मी केव्हापासून उठली आहे, चाय वगैरे पण सगळं पिऊन झालं. आता फक्त भांडे घासायचे आम्हाला. मग मी केव्हाची रागवते, भांडे घासून घ्या, भांडे घासून घ्या. खूप सारे भांडे मी आणि माझी बहीण घासून घेणार भांडे एवढे. तर काही नाही, सगळे आपापल्या कामाला चालले गेले, मी पण आपापलं काम करत आहे, व्लॉग बनवायचं. गाईज, आता जेवण करत आहे. जेवणामध्ये आहे वांग्याची भाजी, भाकर. गाईज, आता आम्ही शेतात आलो आहे आणि हे बघा, इथे काय लावलं आहे, लसूण आहे. ते सगळीकडे लसूणच लावलं आहे वाटतं मला. हां, लसूणच लावलं आहे. आणि आमची लाली मॅडम पण आले आहे इकडे. हा माझा भाऊ पण आला आहे माझ्यासोबत. हा जाणार होता हॉस्टेलला पण नाही गेला, त्याच्यात कॅन्सल होऊन गेलं जायचं. हसते बघा कसा स्माईल देते लगेच. तर गाईज, आता उन्हात ऊन पडते ना इकडे, तर एवढी झोप लागते ना उन्हात बसून, काय माहिती, खूप झोप लागते आता. हां, आता काहीच नाही, तुम्हाला काय कॉन्टेंट देऊ? पूर्ण दिवस तर शेतात जायचं, घरात फिरायचं आणि हिच्या घरात यायचं, बस एवढंच आहे. दुसरं काहीच नाही, कॉन्टेंट बिंटेंट काहीच नाही. काही स्क्रिप्ट बिप्ट तर बनवता येत पण नाही मला तर काहीच. काही नाही, आता घरी जाणार, म्हणजे घरात जाणार. ओय ओय, काय करते तुम्ही? तर गाईज, आता मी भांडी घासणार आहे. पाणी वगैरे पण सगळं भरून घेतलं आहे बघा. भांडे घासून घेईल, संध्याकाळ झाली आहे, तर भांडे घासून घेते मी, मग कंटिन्यू करतो पर्यंत. ओके. तर गाईज, आत्ताच आंघोळ केली मी, केस पण धुवून घेतले आणि त्याच्या अगोदर मी भांडे पण घासले आणि काय स्वेटर पण धुवून घेतला. बस, आता काहीच नाही, मला भूक लागली फक्त. तर गाईज, आता आंघोळ वगैरे सगळी झाली आहे. मी अगोदर भांडे घासले, ते स्वेटर पण धुतला आहे बघा तो. आता काहीच नाही, भूक लागली म्हणून चहा बनवते बघा. मस्तपैकी चहा बनवते. गाईस, चहा बनवून गेली बघा, मस्त चहा खारी. हा तर मस्त खायला भूक लागली होती यार. बघा.
TV बघायची आहे मला, पण दिसणारच नाही मला ना, TVमध्ये दिसतच नाही चष्माशिवाय दूरच, त्याच्यामुळे मग मला बघ. तर गाईज, आता थोडाफार रील्स वगैरे शूट केले इकडे. ही लाईटिंग आहे ना, कुठे गेली लाईटिंग? हां, ही लाईटिंग आहे ना, अशी वेगवेगळे कलर चेंज करत थोडीफार रील्स वगैरे शूट केली मी, उद्या अपलोड करेल. आता काही नाही, खाली जाते बाबा. म्हणजे शॉल विसरून गेली मी. हे बघा, माझ्या स्वेटर धुवायला टाकलं आहे ना मी, म्हणजे धुवून दिलं आहे ना, त्याच्यामुळे मग स्वेट शॉल काढली मी. आता खाली जाईल मी. धीरे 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 जीवन प्यार होई जाए. आणि मिरची भाजली आणि ही हावरी कच्चीच खाते. होय. बघा कसे भांडण करत आहे इकडे. बघा बघा कसे भांडण करत आहे. चल घरी चल. बापरे, दिसत पण नाही काही मला तर. बेकार थंडी वाजते बाहेर. मी स्वेटर धुवायला टाकून दिलंय मी. शॉल घालून फिरते तरी येणार नाही ते मला माहिती. राहू दे, येऊन जाईल, भूक लागेल तेव्हा त्यांना. तर गाईज, तुमच्याकडे पण थंडी वाजत असेल तर कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर खूपच लागते बाबा. जेवण वगैरे झालं माझ्या, खिचडी आणि नंतर खाली बस. गाईज, काल मी लवकर झोपून गेली होती, तर मग व्लॉग काय एंड बीड नाही केला. मग आता मी सकाळी कंटिन्यू केलं दुसऱ्या दिवशी. तर गाईज, आता बघा, सकाळ सकाळमध्ये इथे इडली बनवते, इडली बनवते, आणखी सांबर, बस एवढंच, दुसरं काहीच नाही. आणि गाईज, इथेच व्लॉग एंड करते मी. तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करून द्या. Okay, bye.